So hello guys, welcome back to my new vlog. तर गायस, जर तुमका आज असा 7 तारीख म्हणजेच शनिवार, आज असा आपली चतुर्थी. तर सगळ्यात पहिला तुमका चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या गणपतीचं पूजन करून झालेला असा, तर तो दाखवते तुमका. चला जाऊया घरात आता. तर काय सी असा बघा आपल्या बाप्पाची मूर्ती. तर तुमका थोडे सिनेमॅटिक शॉट दाखवायचे, ते एन्जॉय करा. सो गायस, फायनल आता वाजल्यात रात्रीचे 7:45 आणि आता मी भजनाक जावच्यासाठी तयार झालेलो असं. हे बघा गेटअप. आता थोड्या वेळान भजन सुरू करतो आम्ही 8 वाजता. तर जात्रे थोड्या वेळान. तर मी रस्त्यावर इल्ले शूट करूसाठी ब्लॉग. तर आता थोड्या भजना आलो, तर तेव्हा मग आता शूट करते डायरेक्ट. हे बघा, ऋत्विक स्वतः वाजक हाता लावतो आणि दुसऱ्यांका वाजक बसवतो. भजनाच्या शेवटाक झाला ऋत्विकचा मोय मोय आणि त्याकाच बाहेर लावला पखवाज.
समप्रभ.
सूर्यकोटि समप्रभ.
निर्विघ्नं कुरु मे देव.
निर्विघ्नं कुरु मे.
तू माऊली जगाची.
तू माऊली तू माऊली जगाची, तू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून शिवाचे त्यात बैसला नंदी, उभारिले मंदिर शिवाचे त्यात बैसला नंदी, उभारिले मंदिर शिवाचे त्यात बैसला नंदी, उभारिले मंदिर शिवाचे त्यात बैसला नंदी. निराकार आकार पाया रचिला गिरेबंदी, निराकार आकार पाया रचिला गिरेबंदी, निराकार आकार पाया रचिला गिरेबंदी, निराकार आकार पाया रचिला गिरेबंदी.
उभारिले मंदिर शिवाचे, त्यात बैसला नंदी. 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 निराकार आकार माया रचिला नंदी. निराकार आकार माया रचिला नंदी. आकार माया.